राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. हिवाळ्यात भाज्यांची रेलचेल असते, त्यातलीच एक भाजी शेपूची भाजी. ही भाजी 100पेक्षाही जास्त आजारांवर गुणकारी आहे. लहानांपासून वयोवृद्ध तसेच बाळंतिणीस पण ही भाजी खूप फायदेशीर आहे. चला तर फटाफट उशीर न करता रेसिपी पाहूया.
तर शेपूची भाजी बनवण्यासाठी इथे मी एक मोठी जुडी शेपूची भाजी घेतलेली आहे. भाजी मी निवडून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला ह्या अशातल्या ज्या मोठ्या मोठ्या काड्या आहेत त्या आपल्याला निवडून घ्यायच्या आहे, कारण की ह्या काय दातामध्ये अडकतात. जितक्या शक्य होतील तितक्या काड्या आपण काढून घेणार आहोत. अगदी फ्रेश भाजी आहे, जितक्या काड्या शक्य होतील तेवढ्या मी काढून घेतलेल्या आहे. आता भाजी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. तर कुठलीही पालेभाजी चिरण्यापूर्वी धुवून घ्यावी. धुतलेली भाजी आपण चाळणीवरती निथळत ठेवू. भाजी निथळून घेतली आहे. आता आपण बारीक चिरून घेऊ.
तर भाजी आपल्याला खूप बारीक नाही चिरायची आहे, कारण की ही खूप लवकर शिजते, त्यामुळे थोडी जाडसर चिरली तरी चालेल.
इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या, एक जाड हिरवी मिरची घेतली, कमी फिक्कट आहे, आणि एक छोटासा असा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता हे सगळं आपण खलबत्त्यात कुटून बारीक करून घेऊ.
तर आपल्याला हे किंचित थोडं जाडसरच कुटायचं आहे. भाजी चिरून झाली आहे. भाजीला फोडणी कशी द्यावी ते पाहूया.
भाजी करण्यासाठी गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये घालूया तेल. साधारण आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं आहे, त्यामध्ये घालूया मोहरी. मोहरी तडतडली आहे, यामध्ये घालूया हिंग. गॅस कमी करूया.
आलं मिरची लसूणची पेस्ट घालूया.
साधारण 1 मिनिट आपण हे परतून घेऊ. एक मोठा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, तो घालू यामध्ये. गॅसची फ्लेम थोडी मोठी करू आणि गुलाबी रंग येईपर्यंत कांदा परतून घेऊ. कांदा गुलाबी रंग येईपर्यंत परतून झालेला आहे. आता यामध्ये घालूया हळद. मिक्स करून घेऊ. इथे मी अर्धा वाटी मुगाची डाळ 2 तास भिजत घातली होती, ती घालूया.
डाळ कांद्यासोबत अर्धा ते पाऊण मिनिटं परतून घेऊ.
डाळ मिक्स करून झालेली आहे. आता यामध्ये घालूया आपण धुवून बारीक चिरलेला शेपू. बघा किती भाजी दिसत होती. ही भाजी जशी अशी शिजत जाते तशी तशी ही कमी होते. व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. आता यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. ही भाजी जरी आत्ता आपल्याला खूप दिसत असली ना, पण शिजल्यानंतर ही खूप कमी होऊन जाते, त्यामुळे मिठाचं प्रमाण अगदी आपल्याला बेतासं घालायचं आहे, नाही तर मग मीठ जास्त होईल भाजीमध्ये.
भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आपल्याला, नाहीतर मग डाळ डाळ खाली राहील. भाजी व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. आता झाकण ठेवून आपण वाफवून घेऊ आणि मध्ये मध्ये आपल्याला एक दीड एक दीड मिनिटानंतर साळ द्यायचा आहे, नाहीतर डाळ खाली लागून भाजी करपू शकते. आपल्याला जर असं वाटत असणार की भाजी अगदी कोरडी आहे तर थोडंसं पोहे खायचे 1 ते 2 चमचा पाणी घालावे, त्याच्यापेक्षा जास्त नाही, कारण की शेपूमध्ये ऑलरेडी पालेभाजी असल्यामुळे पाणी भरपूर असतं आणि ही भाजी वाफेवरच करायची असते. पुन्हा झाकण ठेवून 1-2 मिनटं वाफ येऊ देऊ. 6 ते 7 मिनटं झालेले आहे एकूण. भाजी पाहू आपण, तर डाळ पाहू आपण. हे बघा, प्रेस केल्यानंतर ही प्रेस होते आहे, म्हणजे डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. जर शिजलेली नसणार तर झाकण ठेवून पुन्हा एक वाफ घेऊन या. इथे आपली भाजी बनवून तयार आहे. गॅस बंद करूया.
तुम्ही सुद्धा ह्या प्रकारे शेपूची भाजी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.